तुम्हीच मला वाटतं बोलला असेल की सातारच्या गादीवर कमळाची फुलं पडणार.
नाही, ती काय झालं होतं माहिती आहे का? ती विषय काय आहे, ज्यावेळी आता आपली एक महिना झालं बाळूमामाची भाकणूक झाली होती आदमापूरमध्ये, मामांच्या भाकणुकीमध्ये ढोणे महाराजांनी सांगितलं होतं सातारच्या गादीवर फुलं पडतील, सातारच्या गादीवर फुलं पडतील.
फुलं पडतील,
ही माझ्या बाळूमामाच्या भाकणुकीमध्ये यात्रेला सांगितलेलं आहे की सातारच्या गादीवर फुलं पडतील. ही मग सातारची गादी आमच्या छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक माझे छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे, एक सातारला एक कोल्हापूरला आहे. ह्या दोन गादी आहेत. त्याच कोल्हापूरच्या गादीला सातारच्या गादीला सांगितले की या गादीवर सातारच्या गादीवर फुलं पडतील म्हणून सांगितले. ही मामांची ताकद आहे, इथं अंधश्रद्धा नाही दादा. वर्षातून एकदा माझ्या बाळूमामाची भाकणूक आदमापूरला होते.
आदमापूरला
बाळूमामाच्या भाकणुकीमध्ये आज तुम्ही मागल्या 10 वर्षाची भाकणूक काढून बघा, मागल्या 10 वर्षाची भाकणूक काढून बघा.
10 वर्ष.
त्या 10 वर्षाच्या भाकणुकीमध्ये सांगितलंय या कलियुगामध्ये अशी एक वेळ येईल, राजकारणामधला माणूस ह्या पक्षातून त्या पक्षात कोलांड्या उड्या खाईल, ह्या सत्तेसाठी माणूस स्वतःच्या घरदाराला विसरल म्हणून सांगितले बाळूमामा. ह्या पक्षातून त्या पक्षात कोलांड्या उड्या खायला म्हणून सांगितले माझ्या बाळू. ह्या धरतीचा म्हणजे या पृथ्वीचा विलासकालीनचा मार्ग आता कमी हो, म्हणजे वेळ कमी होत आली आता. सुईच्या टोकावर एवढं पुण्य मोजण्याजोगतं माझ्या ढोणे महाराजांना सांगितलंय की ताकद बाळूमामाची आहे इथं.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ह्या पक्षातला माणूस त्या पक्षात जाणार, आज खरोखर
ते आज बघायला लागलोय ना आपण, आज घडायला लागलंय. ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, आपण फक्त खाली आणि वर काय चाललंय आपल्याला काहीच कळत नाही. ही माझ्या मामानं सांगितलं, आपण सांगत जी घडलेलं आहे ती तुम्हाला सांगायचं आहे. त्या देवाचा महिमा जगावेगळा आहे दादा.